नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इच्छापत्राशिवाय कशी होते मालमत्तेची वाटणी आणि मुलगा मुलगी व्यतिरिक्त कोण होऊ शकतात वारसदार, चला जाणून घेऊयात. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर मालमत्तेच्या वितरणासाठी सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज म्हणजे मृत्यूपत्र. मृत्यूपत्र लिहिल्यानंतर मालमत्तेच्या विभाजनाशी संबंधित वाद जवळपास संपतात. मृत्यूपत्रात जे काही लिहिले आहे त्यानुसार मालमत्तेची वाटणी केली जाते. पण आता मृत्यूपत्र लिहिण्यापूर्वीच एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या व्यक्तीच्या मालमत्तेची वाटणी कशी होते, चला तर ते आपण पाहूयात. मृत्यूपत्र एक कायदेशीर दस्तऐवज आहे जो एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या मालमत्तेचे वाटप कसे आणि कुणाला केले जाईल, तसेच त्याची अल्पवयीन मुले असतील तर त्यांची काळजी कशी घेतली जाईल हे सांगते. मात्र प्रत्येक व्यक्तीने मृत्यूपूर्वी आपले मृत्यूपत्र लिहावे असे नाही. एखाद्याने आपले मृत्यूपत्र लिहिले असेल तर त्याची मालमत्ता त्याच्या इच्छेनुसार वाटली जाईल. पण जर त्याने मृत्यूपत्र केले नसेल तर मालमत्तेची वाटणी वारसा कायद्यानुसार होईल. इच्छापत्र नसल्यास तुमचे संपूर्ण कुटुंब कायदेशीर अडचणीत अडकू शकते. न्यायालयांमध्ये अशा प्रकरणांची मोठी यादी आहे ज्यात मृतांचे नातेवाईक जमिनीसाठी आपसात भांडत आहेत. म्हणून व्यक्तीने हयातीत असताना मृत्यूपत्र करणे आवश्यक आहे. याचे अनेक फायदे आहेत. सर्वप्रथम कुटुंबातील सदस्यांना अनावश्यक संघर्षापासून दूर ठेवते, कारण मृत्यूपत्राशिवाय मृतांच्या वारसांना पैसे आणि मालमत्तेवर दावा करण्यासाठी अधिक वेळ व पैसा खर्च करावा लागू शकतो. इच्छापत्र नसल्यास मालमत्तेचे वाटप अवांछित पद्धतीने केले जाते. त्यामुळे शक्य आहे की एखाद्याला त्याच्या उत्तराधिकाऱ्यांपैकी एकासाठी काहीतरी अतिरिक्त सोडायचे असेल, पण इच्छापत्र न केल्यामुळे त्या व्यक्तीला धर्मानुसार लागू असलेला वारसा कायद्यानुसार मालमत्तेची वाटणी केली जाते. कुटुंब प्रमुख जिवंत असताना मालमत्तेची वाटणी करू शकत नसेल तर त्याच्या मृत्यूनंतर मालमत्तेची विभागणी कशी करावी आणि त्याबाबतचे काय नियम आहेत? फक्त त्याचे मुलंच त्यांचे वारस असतील की इतर काही नातेवाईकांचा मालमत्तेत हक्क असेल, याबाबत प्रचंड संभ्रम आहे जो आज आपण दूर करण्याचा प्रयत्न करूयात. हिंदू मुस्लिम यांच्यातील मालमत्तेच्या वाटणीचे वेगवेगळे नियम आहेत. देशातील मालमत्तेवरील हक्कांबाबत हिंदू आणि मुस्लिम धर्मांमध्ये वेगवेगळे नियम आहेत. हिंदू उत्तराधिकारी कायदा 1956 अंतर्गत मुलगा आणि मुलगी दोघांचा वडिलांच्या मालमत्तेवर समान हक्क असतो. एखाद्या हिंदू व्यक्तीने मृत्यूपत्र न बनवता निधन होते तेव्हा त्या व्यक्तीची संपत्ती वारस, कुटुंबातील सदस्य किंवा नातेवाईकांमध्ये कायदेशीररित्या कशी वाटली जाईल याची तरतूद या कायद्यात करण्यात आली आहे. हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 काय आहे हे आपण पाहूयात. हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 अन्वये मालमत्तेचा मालक म्हणजे वडील किंवा कुटुंब प्रमुख मृत्यूपत्र न करता मरण पावले तर ती मालमत्ता वर्ग 1 वारसांना म्हणजे मुलगा, मुलगी, विधवा आई, पूर्वीचा मुलगा अशी दिली जाते. वर्ग 1 मध्ये नमूद वारसांच्या अनुपस्थितीत वर्ग 2 च्या वारसांना म्हणजे मुलाच्या मुलीचा मुलगा, मुलाच्या मुलीची मुलगी, भाऊ आणि बहीण यांना मालमत्ता देण्याची तरतूद आहे. लक्षात घ्या की हिंदू उत्तराधिकार कायद्यात बौद्ध, जैन आणि शीख समुदायांचाही समावेश आहे. तसेच वडिलोपार्जित मालमत्तेबाबत निर्णय घेण्यास वडील स्वतंत्र नाहीत, त्यामुळे मालमत्तेवर मुलगा आणि मुलगी दोघांचा समान हक्क आहे. यापूर्वी मुलींना मालमत्तेत समान अधिकार नव्हते, पण 2005 मध्ये उत्तराधिकार कायद्यात महत्त्वाच्या दुरुस्तीनंतर मुलींना वडिलोपार्जित संपत्तीत पुत्रांप्रमाणे समान अधिकार देण्यात आले आहे. त्याचवेळी कोणत्याही मालमत्तेचे विभाजन करण्यापूर्वी दावेदारांनी मालमत्तेशी संबंधित कोणतेही कर्ज किंवा इतर व्यवहार नसल्याचे सुनिश्चित केले पाहिजे. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारच्या वडिलोपार्जित मालमत्तेचा वाद किंवा इतर बाबींसाठी कायदेशीर सल्लागारांची मदत घ्यावी, जेणेकरून कौटुंबिक वाद कायद्याच्या कक्षेत राहून शांततेने सोडवता येतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.